आईच्या कष्टांना मानाची सलामी देत वडिलांच्या आत्महत्येनंतरही संघर्ष करत साक्षी व्हटकर हिनं दहावीच्या परीक्षेत चौऱ्याऐंशी टक्के मिळवले आहेत.
कुचन प्रशालेतील साक्षी सचिन व्हटकर हिनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत यशाची उत्तुंग झेप घेतली आहे. वडिलांनी ती तीन वर्षाची असतानाच आत्महत्या केलेली होती. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची, पण साक्षीच्या जिद्दीला आणि अभ्यासातील निष्ठेला तोड नाही. साक्षीनं यंदाच्या दहावीच्या परीक्षेत चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवत कुचन प्रशालेतून सुपर सेमी वर्गात प्रथम क्रमांक पटकावला. तिच्या या यशामागं तिच्या आईचे अपार कष्ट आणि साक्षीचे सातत्यपूर्ण प्रयत्न आहेत. आईनं सेतूत दाखले काढण्याचं काम करून घर चालवलं आणि साक्षीचा अभ्यासही तसाच सुरू राहिला. विशेष म्हणजे कोणतीही ट्युशन न लावता साक्षीनं शाळेतील शिक्षकांचं मार्गदर्शन घेत हे यश मिळवलंय. दरम्यान पुढे विज्ञान शाखेत प्रवेश घेऊन यू पी एस सी परीक्षा देऊन शासकीय अधिकारी होण्याचं स्वप्न असल्याचं साक्षी व्हटकर हिनं सांगितलं.
मी इयत्ता दहावी अच्या वर्गात शिकत होते आणि आज मला बोर्डाच्या परीक्षेत एटी फोर पर्सेंट मार्क भेटले आहेत. तर यामागं माझ्या शिक्षकांचा खूप मोठा हात आहे, जसे माझे वर्ग शिक्षक Sargam sir, Mysore teacher, Hitnale sir, Jokare sir, Gavsane sir, Pawar sir आणि आमच्या शाळेचे principal Mete sir, vice principal Dharmasale sir आणि पर्यवेक्षक सामळ टीचर, मेरगू सर आणि जोकारे सर आणि बाकीचे सगळेच टीचर. म्हणजे मला नाईन्थला आणि टेन्थला खूप सपोर्ट केले. म्हणजे मी विदाऊट ट्युशनच केले, तर स्कूलमध्ये पण एक्स्ट्रा क्लासेसमध्ये एक एक टॉपिक जास्त कवर केले आणि जे कंटेंट समजत नव्हते त्या अजून दोन दोन वेळा शिकवत होते. म्हणजे सगळेच टीचर्स असं बाहेरच्यापेक्षा जास्त शिकवले. म्हणजे असं विदाऊट ट्युशन पण त्यांनी खूप चांगलं कवर केले. मला वाटलं नव्हतं एटी फोर पडतील, पण तरी टीचर्सनी खूप चांगलं शिकवलं इकडे आणि जर डाऊट विचारलं तर पण ते समजेपर्यंत शिकवत होते. आणि पद्मशाली शिक्षण संस्थाची ही शाळा एकदम असं मनमोकळेपणा वाटतं. या शाळेत असं बंधन नाही की तुम्ही या लेवल्स बघत नाहीत, म्हणजे सगळ्यांना सेम ट्रीट करतात इकडे. आणि आमची शाळा असं एक खासियत आहे की जे इकडं म्हणजे मी जेव्हा इकडं आलते तेव्हा मला वाटलं नव्हतं की असं काही चांगले मार्क पडतील, पण शाळेमुळे या टीचर्समुळे आज चांगले मार्क पडलेत.
दरम्यान कुचन प्रशालेचे उपप्राचार्य मधुकर धर्मसाळे यांनी साक्षीच्या यशाचं कौतुक केलं.
त्याचबरोबर आपल्या प्रशालेमध्ये कुमारी साक्षी व्हटकर या विद्यार्थिनीचं कौतुक करण्यास पात्र असणारी विद्यार्थिनी असून त्या ती विद्यार्थिनी अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडील दहा बारा वर्षापूर्वी एक्स वारलेले असूनसुद्धा सातवीपर्यंत शिक्षण ती एल एफ सीमध्ये पूर्ण करून शेवटी नाईलाजाने मराठी माध्यमाकडे वळली आणि मराठी माध्यमामध्ये आपल्या प्रशालेत प्रवेश घेऊन ती विद्यार्थिनी आज चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून अतिशय आदर्श विद्यार्थिनी म्हणून घेऊन ती पास झालेली आहे. अशा गोर गरीब विद्यार्थिनींसाठी आपली शाळा ही नेहमीच चांगली प्रेरणादायी ठरू शकते हे यावरून लक्षात येते.
साक्षीचं हे यश इतर विद्यार्थ्यांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. प्रतिकूलतेतही आशेचा किरण शोधत पुढे जाण्याची प्रेरणा तिच्या संघर्षातून मिळते.